महसूल कर्मचाऱ्याच्या संपामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या कामाचा खोळंबा. महसूल कर्मचाऱ्यांचा संप चिघळला असून याचा फटका सामान्य जनतेला बसत आहे. हा संप तात्काळ मिटवा आणि विद्यार्थी व शेतकऱ्यांची गैरसोय दूर करा, नसता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाभर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट यांनी गंगापूर येथील आंदोलनात दिला आहे.
नाही तर या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष हे वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आम्ही आपणास विनंती करतो की शासनाला या आमच्या महसूल कर्मचारी बांधवांच्या ज्या काही मागण्या असतील या तात्काळ कळवा. त्याचप्रमाणे या आपल्या अधिकारामध्ये आपण निश्चितपणे जे अतिमहत्वाचे अति तातडीचे प्रश्न आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं ज्या गोरगरीब सामान्य जनतेचं आरोग्याचे प्रश्न असतात त्या आरोग्याच्या प्रश्नासाठी त्यांना आधार कार्ड ऑनलाईन करावं लागतं. त्या आधार कार्ड धारक या ठिकाणी 4-5 जण आलेले आहेत. 2-4 दिवसापासून ते चक्रा मारत आहेत. त्या ठिकाणी आमची विद्यार्थी भगिनी ही सकाळपासून डोळ्यात अश्रू घेऊन या ठिकाणी उभी आहे. मागच्या 5-6 दिवसापासून तिचे रोज पालकाला घेऊन या ठिकाणी ती चक्रा मारते. असे कित्येक विद्यार्थी या ठिकाणी आले आहेत आणि यांना प्रत्येक येऊन रोज खेटी मारून या ठिकाणी वापस जावं लागत आहे. त्यांचे प्रश्न आपण साहेब समजून घ्या. त्यांना आपल्या अधिकारामध्ये आजपासून जे जे लोक जोपर्यंत हा संप मिटणार नाही तोपर्यंत सर्व खात्याचा अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या अधिकारात या लोकांची कामं तात्काळ करावी अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी जर आपल्याला खरोखर कर्मचारी म्हणून जर कुण्या कर्मचाऱ्याची कमतरता भासत असेल तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा आज जोपर्यंत संप मिटत नाही तोपर्यंत कर्मचारी करून विनामूल्य काम करायला आम्ही तयार आहोत. आम्ही आपल्याशी
मुळात आमची पहिली मागणी अशी होती की महसूल कर्मचाऱ्यांचा जो मागच्या 8 दिवसापासून संप सुरू आहे, या संपामुळं विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होतं आहे. आज सध्या आता शेतीच्या हंगामाचे दिवस आहेत. लोकांच्या खरीपासाठी लोकांना पीक विमा असेल, त्यानंतर जे काही पीक कर्ज काढण्याचं असेल तर त्यासाठी बरेचसे महसुली कागदपत्र लागत असतात. त्याच्यामध्ये सातबारा असेल, फेर असेल किंवा इतर काही कागदपत्र असतात. हे कागदपत्र काढण्यासाठी शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांची खूप हेळसांड होती आहे आणि त्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना हे वर्ष शैक्षणिक वर्ष गमावण्याचा धोका आता निर्माण झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालं नाही तर शेतकरी आत्महत्यासारख्या मार्ग शेतकरी अवलंबवतात. एकतर अगोदरच म्हणावं तसा पाऊस पर्जन्यमान आपल्या भागात झालेला नाही आहे आणि त्यात जर महसूल कर्मचाऱ्याच्या संपामुळे शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं अशा पद्धतीनं नुकसान होत असेल, अनेक रुग्ण आपले रुग्णालयात आहेत, त्यासाठी आपला रेशनचा जो शिधापत्रिकेचा ऑनलाईन क्रमांक लागतो, बऱ्याचशा नागरिकांकडे तो ऑनलाईन प्रमाणपत्र नसल्यामुळं त्या शासनाच्या ज्या मोफत महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य जनआरोग्य योजनेचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळत नाही. हे सुद्धा खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यामुळं हा संप मिटणं गरजेचं आहे आणि जर या संपामुळे शेतकऱ्यांची, सर्वसामान्य विद्यार्थ्यांची आणि जनतेची कामं होत नसेल तर त्यासाठी आम्हाला रस्त्यावर आंदोलन करणं हे एकदम प्राप्त आहे.